हॅलो, हाय, नमस्कार मंडळी, मी नेहा तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. आता वाजलेले आहेत सकाळचे पावणे सहा आणि आपण आलेलो आहे गद्रे दत्त मंदिर येथे काकड आरतीसाठी. जसं की मी तुम्हाला म्हणाले होते की मी लवकरच तुमच्यासाठी काकड आरतीचा ब्लॉग घेऊन येणार आहे. चला तर मग आम्ही काकड आरतीमध्ये काय काय गोष्टी करतो हे मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. मी वर्धन एवढी असल्यापासून माझ्या आजीसोबत काकड आरतीसाठी येते. माझ्या आजीला प्रचंड आवड होती देवाधर्माची आणि तिच्यासोबत मी शाहू पुतळ्यापासून गद्रे दत्त मंदिरपर्यंत लहान असल्यापासून चालत यायचे. दोन वर्ष झाले माझी आजी गेली आणि मला तिची खूपच जास्त आठवण यायला लागली. म्हणून म्हटलं तिची परंपरा चालू ठेवण्यासाठी आपण आता काकड आरतीला गेलं पाहिजे. म्हणूनच मी रेग्युलर आता काकड आरतीला येते. कोजागिरी पौर्णिमेपासून कार्तिक पौर्णिमेपर्यंत ही काकड आरती गद्रे दत्त मंदिर येथे केली जाते, सकाळी सहा ते साडेसात या वेळेत. असं म्हटलं जातं की हा चातुर्मासाचा शेवटचा महिना आहे आणि या महिन्यामध्ये देवाला योग निद्रेतून जाग करण्यासाठी सर्वत्रच काकड आरती या महिन्यामध्ये केली जाते. चला तर मग बघूया आमचा काकड आरती विशेष ब्लॉग.
सकाळ सकाळी अतिशय प्रसन्न असं वातावरण असतं. सर्व गोपिका कृष्णाच्या काकड आरतीसाठी त्यांचे दिवे लावून घेतात. खूप फ्रेश आणि छान वाटतं सकाळी लवकर उठल्यामुळे. याचा अनुभव तुम्हालाही असेल.
दोन्ही कर जोडून चरणी ठेविला माता, असो नसो भाव आलो तुझिया पाया, देवा तुझिया पाया, कृपा दृष्टी पाहे मजले पंढरीराया, ओवाळू आरती माझ्या पंढरीनाथा, माझ्या द्वारकानाथा, दोन्ही कर जोडून चरणी ठेविला माता. वैकुंठ जोडिले उल्हास वाटला चित्ती, कधी पाहिन श्री रघुपती, साठवीन हृदयी मोती, मन सद्गदित पाठ झाली सत्वर, घ्या देवा लोणी साखर, आली पायासी नका देऊ अंतर, घ्या देवा लोणी साखर, पिवळा पितांबर पितांबर शोभे कसवटी, हाती लोणी साखरेची वाटी, गळा हार गळे हार गळे वैजयंती, रत्नजडित मोतिका मोठी, कानी कुंडलही कुंडल शोभे मस्तकी, शिरपेच तुला होईती, उल्हास मनी बहु झाला, प्रभू सहज आज देखिला, माता चरणावर ठेविला, मन सद्गदित पहाट झाली सत्वर, या देवा लोणी साखर.
आज लोणी आहे. बायका तर मेन लोणीलाच.
सुखाने बाळा कुरवाळी, उपसुनी भंगाळी पाणी, राणी अच्युता अक्षय सुंदर युवती वाखारी, शहाणी करुणी गंगाळ, अंतःकरण गंगाजल, प्रेमे नादिला गोपाळ, कृष्णा देण्या गौळणी
श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 वल्लभ दिगंबरा वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा दिगंबरा.
वर्धन आणि वीर जर लवकर सकाळी उठले तर त्यांना आवर्जून मी काकड्याला घेऊन जाते, कारण मला असं वाटतं माझ्यावर जे संस्कार झालेले आहेत तेच संस्कार माझ्या मुलांवर व्हावे. जसं की आपलं रेग्युलर रुटीन असतं तसंच आमच्या कृष्णाचंही आहे बरं का. सकाळी त्याला उठवलं जातं, लोणी साखर दिलं जातं, दूध दिलं जातं, त्याच्यानंतर मस्त अशी सुंदर आंघोळ घातली जाते आणि त्यानंतर होतो कृष्णाचा आपला मेकअप. त्यानंतर देवाला विश्रांतीसाठी चौरीनी, पंख्यानी, मोरचलनी वाळा वारा घातला जातो. अशा प्रकारे ह्या सर्व गोष्टी करत असताना आम्ही कृष्णाला त्याची गाणीही म्हणतो. सर्व महिलांची दुधाने कृष्णाला आंघोळ होऊस्तोपर्यंत आमच्याकडे बराच वेळ असतो आणि त्या वेळेमध्ये हौशी कलाकार अशा प्रकारे भजन, गवळण अशी गाणी सादर करतात आणि कृष्णाशी असणारं आपलं प्रेम व्यक्त करतात.
दही दूध घेऊन गेल्यात, चालली या डोळ्यात, दही दूध घेऊन गेल्यात. हरे कृष्णा माझा हात धरिला, सासू सासरे काय म्हणतील मला, काय म्हणतील मला, काय म्हणतील मला. नणंद माझी खट्याळ बाई सांगते सासूला, नणंद माझी खट्याळ बाई सांगते सासूला, सासू माझी रागीट बाई सांगते नवऱ्याला, सासू माझी रागीट बाई सांगते नवऱ्याला. सांगते देवा तुला याच घडीला, सांगते देवा तुला याच घडीला.
कृष्णाला आंघोळ घातलेले जे शुद्ध जल असतं ते अशा प्रकारे सर्वांवर भागीरथी म्हणून शिंपडलं जातं. गंगाजलासमाने हे पवित्र आणि शुद्ध मानलं जातं आणि स्त्रिया त्याचे तीर्थ म्हणून सेवनही करतात. आणि या ठिकाणी सुरू आहे आपल्या कृष्णाचं आवरणं. आपण जो कृष्णाला दुग्ध अभिषेक घालतो त्याचे अशा प्रकारे सर्व महिलांमध्ये वाटप केलं जातं. ते दूध वेस्ट जात नाही. बऱ्याच जणांना असं वाटलं असेल की इतकं दूध आपण कृष्णाला घातलं, त्या दुधाचं काय करता. अशा प्रकारे सर्वांना ते तीर्थ स्वरूपामध्ये दिलं जातं. आणि आपला कृष्ण आता आंघोळीनंतर कपडे घालून तयार झालेला आहे आणि या गोपिका त्याला गंध लावून त्याचा शृंगार करत आहेत.
मग नेसवी पितांबर गळा मोतियाचे हार ठेवी शाल मुकुटे लाल मस्तक मंदिर बांधितसे रत्न जडित
कमा शिंपी गेला नैवेद्य.
चंद्रभागे चंद्रभागे नाम्याने नैवेद्य तुळशी खाली झाकीला आणून ठेविला देवा पुढे देवा पुढे देवा पुढे. तरी लवकरी माता माझी घरी वाट पाहे वाट पाहे वाट पाहे. नाम्याने नैवेद्य उंची खाली झाकीला आणून ठेविला देवा पुढे देवा पुढे देवा पुढे. मूर्त कापे तरा थरा जेवी बराबरा नाम्या संगे नाम्या संगे नाम्या संगे. नाम्याने नैवेद्य उंची खाली झाकीला आणून ठेविला देवा पुढे देवा पुढे देवा पुढे. सख्या हरी देवी बासगुणा हरी मोदक दारुणी सख्या हरी देवी बासगुणा. चिरोटे मांडे धिवरा रसिका नवलाची मना सख्या हरी देवी बासगुणा. रायपुरीवर साय दुधा सख्या हरी देवी बासगुणा. देवी बा विठ्ठला दूध भात कालविला समर पोळी समर्थांची लाडू अनाथांची तम्मा एक नाही देवा या जेवा गुरुजी देवासी जनी सोनियाचे ताट वाढले जैशर साखर वाट घवल्याची तिथी वाढले जिरे साखर त्या गरे बर्फीच्या आणि पाकवळ्या देवी वाढले साखर मिश्रित माता यदुवरा सुंदरा देवी आता लाडू वाढले घ्या विश्वनाथा भामीचा तो सुंदर मांडा देवी बा अनंता करुण राहिली जगन्माता.
सुगंध शीतल ते निर्मळ अमृत पान पिलाओ
लाल को गंगा जल अचमाओ. सोने का धारी गंगे में भरियो नीला रतन चढ़ाओ लाल को गंगा जल अचमाओ. करित है दासन को दर भोजन में पाओ लाल को गंगा जल अचमाओ. विडा गाओ नारायणा.
होय, गंगाजल कुठं आहे?
रंगला सुरंग वैराग्य जाय फळ मिळविले सकळ विडा घ्या हो नारायणा. वरोणी दोन उतराओ सावळ्यावरोणी देह टाकी ओवाळून दुष्ट उतराओ विठ्ठलावरोणी दोन उतराओ सावळ्यावरोणी परब्रह्ममूर्ती नाट रे
वाजंत्री वाजती महाविष्णू पुढे, पण माझे मोहिले रे पाहता तुझे रूप रे,
पाहता तुझे ज्ञान रे.
नौबत गरजे बुंदी बंदुका तो
वाजंत्री वाजती महाविष्णू.
आज आमच्याकडे गोवर्धन असल्यामुळे आम्ही कृष्ण काकडा आरतीतल्या काही गोष्टी स्किप केलेल्या आहेत. गोवर्धन म्हणजे काय, काय असतं नेमकं हे सेलिब्रेशन, याचा व्हिडिओही मी लवकरच घेऊन येणार आहे. यानंतर असते आरती आणि होते आमच्या काकड आरतीची समाप्ती.
परमात्मक हंसा वासुदेवानंद सरस्वती आरती अवधूता. परमात्मक हंसा वासुदेवानंद सरस्वती आरती अवधूता. हा ब्लॉग मी इथेच संपवती आहे. कसा वाटला तुम्हाला आमचा काकड्याचा ब्लॉग हे मला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. पुन्हा भेटूया असाच एक नवीन व्हिडिओ आणि नवीन विषय घेऊन. तोपर्यंत.